नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यामधील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे थंबनेलवर पाहिले आहे ते शंभर टक्के सत्य असून पुढील अवघ्या दोन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये तीन हजार अधिक दोन हजार अधिक एकवीसशे असे एकूण सात हजार शंभर रुपये एकाच वेळेस जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि याची पुराव्यासहित माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे अवघ्या दोन मिनिटांमध्ये सविस्तरपणे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे विना स्किप करता व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, वीस नोव्हेंबर रोजी राज्यामध्ये विधानसभा निवडणुकांचे मतदान पार पडले आणि तेवीस नोव्हेंबरला या निवडणुकीचा निकाल समोर आला. आणि या निकालानंतर राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुती म्हणजे शिंदे फडणवीस पवार सरकार सत्तेमध्ये आले असून या सरकारच्या ज्या महत्त्वाकांक्षी योजना होत्या या पुन्हा कंटिन्यू होणार असल्याचे आता स्पष्ट झाले आहे. आणि यानुसारच आता राज्यामधील सर्व शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या योजनांचा लाभ वितरित करण्यामध्ये येणार असून आता सर्वात अगोदर राज्यामधील लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता म्हणजे डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यामध्ये येणार आहे. आणि राज्य सरकारने या विधानसभा निवडणुकामध्ये जाहीर केल्याप्रमाणे या डिसेंबर महिन्यापासून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता हा वितरित करण्यामध्ये येणार आहे. याबरोबरच यामधील दुसरी योजना म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा ऑगस्ट महिन्यामध्ये वितरित केला गेला होता आणि या महिन्यापासून चार महिन्याच्या अंतराने म्हणजे येत्या डिसेंबर महिन्यामध्ये तुम्हाला या योजनेचा पुढील पाचवा हप्ता राज्य सरकारला जमा करावा लागणार आहे. आणि विशेष म्हणजे राज्य सरकारने या देखील योजनेमधील हप्त्याच्या रकमेमध्ये वाढ करण्याची घोषणा या निवडणुकीच्या काळामध्ये केली होती आणि हा हप्ता आता सर्व पात्र लाभार्थ्यांना तीन हजार रुपयांचा वितरित करण्यामध्ये येणार आहे. तर मग यामधील तिसरी योजना, ज्या योजनेअंतर्गत तुम्हाला दोन हजार रुपयांचे वितरण हे करण्यामध्ये येणार आहे आणि ती योजना म्हणजे केंद्र सरकारची PM kisan yojana. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला PM kisan योजनेचा पुढील एकोणीसावा हप्ता हा पुढील काही दिवसामध्ये वितरित करण्यामध्ये येऊ शकतो आणि या योजनेअंतर्गत तुम्हाला एकोणीसव्या हप्त्यापोटी दोन हजार रुपयांचे वितरण करण्यामध्ये येऊ शकते. त्यामुळे राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सातव्या हप्त्यासाठी एकवीसशे रुपये तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्त्याचे वाढीव तीन हजार रुपये आणि केंद्र सरकारच्या PM kisan योजनेचे दर हप्त्याप्रमाणे दोन हजार रुपये असे एकत्र सात हजार शंभर रुपये हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, राज्यामधील महायुती सरकारचा शपथविधी पुढील दोन ते तीन दिवसामध्ये पार पडणार असल्यामुळे सध्या सरकारकडून याबद्दल कोणतीच अधिकृत अशी माहिती आतापर्यंत समोर आली नाहीये. त्यामुळे तुम्हाला कोणता हप्ता नेमका कधी मिळू शकतो याबद्दल सध्या तर काही सांगता येत नाही. परंतु याबद्दल जेव्हा पण अधिकृत अशी अपडेट समोर येईल त्याची सविस्तर अशी माहिती तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर देण्यामध्ये येणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.